चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण करडीची भाजी. चिरून घेतलेली आहे, तर स्वच्छ धुवून घेणार आहे 1, 2 ते 3 पाणी. त्यासाठी घेतले मी 2 कांदे, हिरव्या मिरच्या आणि लसूण. तेल गरम झालेलं टाकत आहोत आपण लसूण. आता टाकत आहोत कांदा. हे बघा, कांदा लाल झाला. आता टाकत आहे मी आता भाजी. आता टाकत आहोत मीठ. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत त्यामध्ये. छानपैकी 5 मिनिटं अजून ठेवणार आहोत. 5 मिनिटात खाण्यासाठी रेडी होईल आपली भाजी. हे बघा, आपली भाजी रेडी झाली खाण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने बनवून रेडी आहे. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.